रोज रोज तोच तो नास्ता खाऊन कंटाळा आला असेल किंवा तुम्हाला काही चटपटीत खावंसं वाटत असेल किंवा जर कधी बरं नसेल आणि तुपकट तेलकट चालत नसेल तेव्हा घरच्या घरी हा छान असा नास्ता फक्त अर्धा कप पोहे व अर्धा कप रवा याच्यापासून आपण नक्कीच बनवू शकतो. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण अर्धा कप पोहे व अर्धा कप रवा वापरून झटपट बनणारा नास्ता घरच्या घरी नक्कीच बनवू शकतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चटपटीत नास्ता बनवण्यासाठी इथे बघा अर्धा वाटी मी पोहे घेतलेले आहे. आता कप कोणाकडे उपलब्ध असते कोणाकडे नसते म्हणून मी इथे वाटीचंच माप तुम्हाला सांगणार आहे. आता अर्धा कप पोहे घेतल्यानंतर आपल्याला ते पोहे स्वच्छ असे पाहून घ्यायचे आहे आणि नंतर याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला दोन ते तीन पाण्याने हे पोहे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. पोहे कितीही छान दिसत असेल तरी धुतल्यानंतर त्याच्यामध्ये बघा अशा प्रकारे धुळीचं पाणी निघतं, म्हणून आपल्याला पोहे दोन ते तीन पाण्याने धुणे आवश्यक आहे. तर इथे बघू शकता मी दोन ते तीन पाण्याने पोहे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे आणि हे पोहे जे आहे अर्धा तास मी भिजत घालणार आहे. अर्धा तासानंतर तुम्ही पोहे बघू शकता छान असे इथे मुरलेले आहे. आता आपण हे जे पोहे आहे ते एका मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेऊया. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धा कप पोहे घालून घेतलेले आहे. दोन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे, तसेच कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडासुद्धा याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरला फिरून याची छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. बारीक पेस्ट केल्यानंतर इथेच आपल्याला घ्यायचा आहे तो अर्धा वाटी रवा. रवा मी इथे बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही जाड जर रवा असेल तर तो मिक्सरला फिरून इथे वापरू शकता. आता अर्धा वाटी इथे दही घ्यायचं आहे. जर दही आंबट नसेल तर एक वाटी घेतलं तरी चालेल आणि आंबट असेल तर इथे अर्धा वाटी वापरायचं आहे. आता बघा हे दही खूप असं आंबट होतं म्हणून मी इथे अर्धा वाटी वापरत आहे. त्याच्यानंतर एक चम्मच याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर आता बघा अशा प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे. थोडं पाणी वापरायचं आहे आणि एकदम पातळ नाही व एकदम घट्ट नाही, मध्यम असं याचं एक बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. आता बघा तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जर कुणी आधीच सबस्क्राईब केलं असेल तर त्यांचे खूप खूप असे धन्यवाद आणि व्हिडिओ कसा वाटत आहे म्हणून नक्की कमेंट करा. तर इथे बघू शकता आपलं एक बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला अर्धा तास असं भिजत घालायचं आहे. जोपर्यंत हे बॅटर छान असं मुरतं तोपर्यंत आपण इथे एक छान अशी चटणी करून घेऊया. तिथे बघा मी अर्धी वाटी चण्याची डाळ व काही शेंगदाणे असे इथे मी भिजत घातलेले होते. एक तास आधी भिजत घातलेले होते आणि इथे छान हे भिजलेले आहे. आता बघा ही जी चण्याची डाळ आहे व हे जे शेंगदाणे आहे हे आपल्याला मिक्सरला फिरवून याची एक छान फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी याला फिरून घेतलेलं आहे आणि छान अशी पेस्ट इथे बनवून घेतलेली आहे. आता या चटणीमध्ये आपल्याला अर्ध वाटी इथे दही घालून घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर आता हे जे बॅटर आहे किंवा ही जी चटणी आहे ते एक अशा प्रकारे आपल्याला पूर्णतः मिक्स करून घ्यायची आहे. ही जी आज आपण चटणी बनवत आहोत ती चटणी खूप अशी चवीला चविष्ट बनते. तशी आपण इडली, डोसा आणि आणखी काही जर आपण उत्तप्पे वगैरे केले ना त्याच्यासोबत आपण ही चटणी नक्कीच बनवू शकतो. आता या चटणीला तडका देण्यासाठी इथे बघा मी एक तडका पॅन गॅसवर ठेवलेला आहे. तडका पॅन छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान असं कळकळ गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे ते जिरं. जिरं घातल्यानंतर जिरं आपल्याला छान असं तळतळू द्यायचं आहे. जिरं तळतळलं की दोन ते तीन कढीपत्ता घालायचा आहे आणि थोडा कोथिंबीर इथे घालून घ्यायचा आहे. दोन लाल मिरची घालून घ्यायची आहे आणि हे छान असं तेलामध्ये आपल्याला इथे होऊ द्यायचं आहे. तेलामध्ये छान असं झालं की आता थोडीशी हळद घालायची, किंचित मीठ घालायचं आणि हा जो तडका आहे तो आपल्याला त्या चटणीवर घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हे कळकळीत गरम झालं होतं म्हणून मी इथे गॅस बंद केलेला आहे. नंतर मी तिखट, थोडी हळद व मीठ घातलेलं आहे आणि हा तडका थोडासा चमच्याने फिरवून घेतलेला आहे आणि आता हा तडका आपण चटणीमध्ये घालून घेऊया. तर बघू शकता इथे मी चटणीमध्ये अशा प्रकारे हा तडका घालून घेणार आहे. तडका घालून घेतल्यानंतर आता आपल्याला ही चटणी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि इथे बघा आपली उत्तप्प्यासोबत म्हणा किंवा जे आपण इडलीसोबत वगैरे खाऊ शकतो अशी छान चटणी इथे तयार आहे. तेच ते पोहे, तेच ते उपमा खाऊन जर कंटाळा आला असेल किंवा जर काही चटपटीत खावंसं वाटत असेल तेव्हा आपण हा नाश्ता नक्कीच बनवू शकतो. तर चला आता आपण नाश्ता बनवून घेऊया. त्याच्यासाठी बघा हे जे आपण बॅटर मुरू टाकलेलं होतं ते बॅटर छान असं इथे मुरलेलं आहे. आता आपल्याला चमच्याने अशा प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ना आपल्याला सोडा घालायचा आहे ना इनो घालायचा आहे, काहीच इथं घालायची गरज नाही. छान असा नाश्ता बनवून तयार होतो. आता आपल्याला गॅसवर अशा प्रकारे डोशाचा तवा ठेवून घ्यायचा आहे. आता डोसाचा तवा छान असा गरम होऊ द्यायचा आहे. एक चम्मचभर बॅटर घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. छोटे छोटे असे आपण इथे उत्तप्पे म्हणा किंवा आपण याला काहीही नाव देऊ शकतो, असे छान जो आपण नाश्ता बनवत आहोत ते बनवून घेऊया. आता छोटं न बनवता तुम्ही मोठेसुद्धा याचे बनवू शकता, पण मी छोटे छोटेच इथे बनवणार आहे. आता जेव्हा आपण हा नाश्ता बनवू तेव्हा आपल्याला इथे नॉनस्टिकच तव्याचा वापर करायचा आहे. लोखंडी तवा इथे वापरायचा नाही किंवा तुमच्याकडे जर छोटं असं पॅन असेल ज्याच्यामध्ये मी आज तडका केला तसा जरी पॅन असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण छोटे छोटे असे हे उत्तप्पे म्हणा किंवा हा नाश्ता आपण बनवून घेऊ शकतो. आता इथे मी लाल थोडा बारीक असा टोमॅटो चिरून घेतलेला होता, तो टोमॅटो या प्रकारे आपल्याला त्याच्या मधोमध घालून घ्यायचा आहे. टोमॅटोऐवजी इथे गाजर किंवा बारीक कोबी जर असेल बारीक चिरलेला तो कोबीसुद्धा आपण इथे वापरू शकतो. तर इथे मी या प्रकारे अशा प्रकारे हे ठेवून घेतलेलं आहे आणि नंतर आता एका साईडने आपल्याला हे छान असं शिजू द्यायचं आहे. एका साईडने छान असं शिजलं की नंतर आपल्याला एक सराटा घ्यायचा आहे आणि त्या सराट्याने हा जो नाश्ता आहे तो असा परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे हे छान असं शिजलेलं आहे आणि मी सराट्याने अशा प्रकारे याच्या कडा मोकळ्या करून घेणार आहे आणि नंतर याला अशा प्रकारे परतवून घेणार आहे. तर बघू शकता सहज हा नाश्ता परततो आणि इथे अशा प्रकारे परतून घेतल्यानंतर आपल्याला थोडा वेळ आणखी याला शिजू द्यायचा आहे आणि थोडंसं असं तेल घालायचं आहे. जास्त तेलाचा सुद्धा आपण इथे वापर करत नाही, म्हणजे ज्यांना वजन कमी करायचं आहे ते सुद्धा हा नाश्ता घरी बनवून नक्कीच खाऊ शकतात. तर इथे बघू शकता या प्रकारे मी हे सगळं परतवून घेतलेलं आहे.
आणि इथे आपल्याला थोडं तेलामध्ये सुद्धा याला होऊ द्यायचं आहे आणि नंतर याला एका प्लेटमध्ये आपल्याला हे सर्व करायचे आहे किंवा काढून घ्यायचे आहे. आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि या उन्हाळ्यामध्ये आपण छान छान वाळवणीचे पदार्थ आपल्या घरी बनवत असतो आणि वर्षभरासाठी साठवून ठेवत असतो. आणि भरपूर प्रमाणात वाळवणीच्या पदार्थाचे जे व्हिडिओ आहे ते मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. आणि आज मी जी तुमच्यासाठी छान अशी recipi घेऊन आलेली आहे ती रेसिपीसुद्धा तुम्हाला कशी वाटत आहे ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि इथे बघू शकता आपला छान असा नास्ता बनवून तयार झालेला आहे. आता एक प्लेट घेऊया, त्या प्लेटीमध्ये अशा प्रकारे हा नास्ता काढून घेऊया. या नाश्त्यासोबत जी आपण चटणी बनवली आहे ती चटणीसुद्धा खूप अशी अप्रतिम झालेली आहे, म्हणून नक्की ट्राय करा. तुम्ही तुमच्याकडे अशा प्रकारची चटणी कधी बनवली का किंवा अशा प्रकारचा नास्ता तुम्ही कधी बनवला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपला छान असा नास्ता बनवून तयार झालेला आहे, तशीच छान अशी चटणीसुद्धा इथे तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि इथे बघू शकता अप्रतिम असा हा नास्ता झालेला आहे आणि याला जाळीसुद्धा तुम्ही बघू शकता किती मस्त अशा सुटलेल्या आहे. आता आपण हा नास्ता या चटणीसोबत सर्व करूया. आज आपण जो नास्ता बनवलेला आहे या नाश्त्याला तुम्ही कोणतं नाव द्याल ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार. धन्यवाद.